संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड जामखेड तालुक्यातील संत वामनभाऊ गड जमादारवाडी इथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा नामयज्ञ सुरू आहे. तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण नारायण महाराज दौंड यांनी आपल्या मधुर वाणीमधनं केली आहे. यावेळी कीर्तनाच्या दरम्यान बहुसंख्येनं महाराजांच्या समवेत असलेल्या बालवारकऱ्यांनी तालस्वरामध्ये लयबद्ध टाळकऱ्यांनी उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत वामनभाऊ महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाराजांनी आपल्या सेवेला सुरुवात केली. चिंतनासाठी त्यांनी झुंजार ते एक विष्णुदास जगी, पाप पुण्य अंगी नकळत्या, गोविंद आसनी गोविंद मनी बैसलासे हा जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा अभंग निवडला होता. यावरती चिंतन मांडताना ते म्हणालेत की या जगामध्ये विष्णूचे दासच झुंजार आहेत, ते सतत आंतरबाह्य झुंज देत असतात. समाजामध्ये अशा दासांना त्रासही दिला जातो, परंतु ते नेहमी समाजहिताचे कार्य करतात. मनुष्य जीवानं कोणाचे दासत्व स्वीकारण्यापेक्षा एकतर विष्णूचे दास होऊन आपलं जीवन जगावं अथवा आपल्या मायभूमीचे दास होऊन देशसेवा करावी आणि ते करत असताना प्राणांची आहुती दिली तरी ते अमर होत असतात, असं त्यांनी म्हटलंय. संत वामनभाऊ महाराज यांनी तत्कालीन काळामध्ये समाजासाठी आध्यात्मिक कार्य केलं. भाऊंचा बाह्य स्वभाव रागीट होता, परंतु अंतर्मनामधनं ते किती मृदू होते हे त्यांनी आपल्या चिंतनामधनं सांगितलंय.
आज या ठिकाणी
आजचं ज्यांचं अन्नदान आहे त्यांनी नारळ घेऊन जायचे पहा आणि जेवण जेवण करूनही जायचे.
श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त
सर्वांनी आता पंक्तीला बसून घ्या.
झुंजार ते एक विष्णुदास जगी, पाप पुण्य अंगी नातळे त्या. या जगामध्ये संत महात्मे बाहेरच्या जनासोबत तर त्यांनी युद्ध केलंच, समाजाने नावं ठेवली, कधी कधी त्रास दिला, तरीही त्यांनी कधीही समाजाचा खेद किंवा समाजाला वाईट शाप दिला नाही, पण समाजाचा उद्धार करण्यासाठी रात्रंदिवस ज्या संत महात्म्यांनी प्रयत्न केले अशा संत महात्म्यांना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाहेरच्या जनासोबत आणि अंतर्मनामधले जे षडविकार आहेत या षडविकारांवरती जे युद्ध करतात त्यांना श्री संत जगद्गुरु तुकोबाराय झुंजार ते एक विष्णुदास जगी आणि पाप पुण्य अंगी नातळे त्या असं संबोधतात.
अगोदर तळट काढून द्या. उद्याच्याला वद्य एकादशी आहे, तरी उद्याचे सर्वांनी उद्याचं फराळाची सेवा मातुळी, जांभवाडी आणि गटेवाडी यांची फराळाची उद्याच्याला सेवा आहे, याची नोंद घ्यावी. प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही.
जाऊ नका.
हे जगद्गुरु तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे हे संत महात्म्यांचं जीवन असतं आणि संत महात्म्यांचं जीवन हे अखिल कोट सगळ्या जगाचा उद्धार करण्यासाठी असतं आणि विकारावरती विजय मिळवून संत महात्मे सगळ्या जगांना सुपंथी लावतात.
ही नम्र विनंती आहे. पहा, तरुण मंडळीने चला वारीला घ्या.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, या जगामध्ये जर झुंजार कोण असतील तर ते संत महात्मे आहेत. झुंजार ते एक विष्णुदास जगी आणि पाप पुण्य अंगी नातळे त्या.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.